मित्रांनो हँडलाईनला मासा लागलाय, कसलाय माहीत नाही, काय आलं काही. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आपण आलोय रॉड फिशिंगला, एकटाच आहे आणि आले आले सेटअप लगेच रेडी करून फिशिंगला सुरुवात पण केली आहे. तर आलोय खडपात, बघूया आता काय लागतंय का एखादा मासा तरी. तर टाईड कंडिशन बघताय, लो टू हाय चालू आहे, म्हणजे लो टाईड होऊन बराच वेळ झाला आहे, आता थोड्या वेळानंतर हाय टाईड होईल. तर वाजलेत पण खूप, तर मला येऊन अर्धा तास झाला, पण अजून काय स्ट्राईक नाही आहे, तरी पण बघूया, चालू आहे आपली फिशिंग. तर हे असे उंच खड्डे असतात ना, याच्यातून पण मासे असतात हा, म्हणजे तांबोशी वगैरे असते, मासे असतात खाली. मित्रांनो हँडलाईनला मासा लागलाय, कसलाय माहीत नाही, काय आलं काही. चरचा, छोटावाला चरचा आला बघा. तर स्पिनिंगला कंटाळून ना हँडलाईनने सुरुवात केली होती फिशिंग करायला, आणि हा चरचा लागला छोटा. हा बघा, तर ठेवून देऊया आधी. एक मासा पकडला. तर बेट आणले आपण इकडे, हे बघा बांगडा होता, तर छोटी करी एकदम, त्याच्यामुळे लागला लगेच. हे बघा, हे आपण आणलेले बांगडे बेटसाठी, तर ते वापरूया, जरा फिशिंग तरी करूया हँडलाईनने. तर छोटासा पीस लावूया, म्हणजे छोटे मासे आहेत इकडे. आणि हा 15 नंबर हुक आपला, हा लावला बांगडा, टाकूया. इकडे ना सगळं खडप आहे हे, त्याच्यामुळे, आणि कडेलाच खडप आहे वाटतं, आतमध्ये वाळू असेल कदाचित.
तर रॉडपेक्षा ना हँडलाईनने फिशिंग करायला खूप मजा येते. कसं माहिती आहे, रॉडने कास्टिंग करा परत ओढा, हे असं तुम्ही राहिलात ना की मासे मारत बसतात असा, तर आतुरता असते केव्हा मासा ओढेल. तर छोट्या छोट्या स्ट्राईक आहेत खूप इकडे. तर मोठा मासा नाही, एखादा मोठा मासा आला तर तरी चेक करूया, बराच वेळ गरवूया इथे. तर ह्या स्पॉटला ना संध्याकाळी गरवायला यायला पाहिजे, संध्याकाळी किंवा रात्री. रात्री मस्त मासे लागतील, कारण आता ना खूपच उजेड आहे, जवळजवळ 10 वाजून गेले असतील सकाळचे. तर अजून बघूया, साधारण 1-2 लागतात काय मासे, मजा येईल. मित्रांनो दुसरा मासा लागला, काय आहे? अरे रे रे, चर्चा आहे, चर्चा आहे, पण हा चांगल्या साईजचा. आपण चर्चा निघाला पण चांगल्या साईजचा आहे, त्याच्यापेक्षा जरा मस्त आहे. 2 मासे पकडले, 2. तर ही मस्त साईज निघाली. तर <laughs> रॉडने काम नाही केलंय सकाळीच, पण 2 मासे पकडले हँडलाईनने मस्त. तर आपण आल्यापासून सुरुवात करतो ना, अजून 2-3 पकडले असते. तर हा मस्त आहे, मगाचा खूप छोटा आहे पण हा मस्त आहे एकदम. तर 2 मासे झाले आपले, ठेवूया. चला लावा बेट आणि टाका गरी, असं विषय आहे बघा. छोटी गरी आहे 15 नंबर. तर बघूया अजून. तर हे ना स्पॉट मस्त आहे, फक्त नाईटला किंवा संध्याकाळी यायला पाहिजे, आणि नाहीतर खूप सकाळीच. खूपच मस्त स्पॉट आहे. तर इकडे ना छोटे मासे कंटिन्यू बाईट करतायत, हे बघा, एकदम असं समजतं लगेच. तर छोटे छोटे बाईट करतात आणि त्याच्यातून थोडासा मोठा मासा आला की लागतोय, असा विषय आहे बघा. तर 2 मासे पकडलेत, बघूया अजून लागतो काय. इकडे खेकड्याने गरी ना खडपात नेली आहे ओढत ओढत. तर मी बोललो छोटा छोटा मासा ओढतोय, पण खेकड्याने नेली गरी खडपात. आणि पहिलीच गरी अटकली हा खेकड्यामुळे, ना तर इथे ना गरी अटकत नाही. तर एक पण गरी घालवली नव्हती आणि आता खेकड्यामुळे गरी घालवायला लागणार. हा आली आली आली, शट तुटून आली. तर आता ना स्ट्राईक कमी झाली, बाईट कमी झाली आणि आपले बांगडे पण संपले. हे एकदा लावलंय, अजून चुक आता काढून काढून लावायला लागेल कुठून तरी. हे बघा, तर बघूया. तिसरा मासा सापडत नाही, छोटा मासा लागलाय बऱ्याच वेळानंतर. अरे बाबा, हा काय आहे?
हा कसला अडतीड गोबरा लागलाय बघा. तर हा बघा गोबरा आहे, वेगळाच कलर आहे, वेगळाच पॅटर्न आहे. तर सोडून देऊया याला, जा पळाला, बेट खराब केला माझा भेंडी. तर इकडे ना समोर बघताय पानमांजर आहे, खाली गेलाय, आता वरती आल्यावरती दाखवतो तुम्हाला. तर अजून एक होतं ते पुढे गेलं आणि हे आता कडेकडेने परत पोहत चाललंय. आता ते खाली डुबलंय, आता कुठे बाहेर येईल माहीत नाही. आई शपथ मित्रांनो, ते बघा कुठे बाहेर पडलं, हे बघता, हे बघा इथे बघितलं, इथे डुबलं समोर, ते तिकडे जाऊन बाहेर पडलं एवढ्या लांब. ते बघा मित्रांनो ना, गरवत गरवत केव्हा टाइम निघून गेला काय समजलंच नाही. 12:45 वाजला आणि <laughs> उन्हातून एवढ्या दुपारी स्ट्राईकच नव्हती. दुपारी माशांची स्ट्राईक जास्त नसते, सकाळी नाही तर संध्याकाळी. आणि आपण लेट सुरुवात केली गरवायला. आपण आल्यापासून जर bait fishing करतो ना, अजून 3-4 तरी मासे पकडले असते इथे. चांगली स्ट्राईक होती इथे छोट्या छोट्या माशांची. तर मध्ये मध्ये मासे ओढत होते चांगल्या प्रकारे, तर लागले असते अजून. पण आता कसं माहिती आहे, हे 2 लागले, त्याच्यानंतर मग हळूहळू बाईट कमी झाली खूपच माशांची, जसं जसं ऊन पडायला लागलं तसं. आणि आता ना हाय टाईड पूर्ण होऊन परत लो टाईडला सुरुवात झाली आहे. टाईड टर्न पण झाले, पण लाटच नाहीत आज अजिबात. एकदम शांत समुद्र आहे हा बघा, नाहीतर खूप लाट असतात इकडे. तर एकदम मस्त भारी. तर वरती आलोय आणि गेलो ना आपण तिकडून नाही आलोय, दुसरीकडून आलोय. तर आता इकडून चालत जायला पाहिजे सड्यावरून. गाडी लावली एवढी लांब आहे ना, ऊन पण खतरनाक पडलंय. तर कसं माहिती आहे, आता सकाळी आणि संध्याकाळी थंडी असते, पण दुपारचं ऊन लय बेकार आता. त्याच्यातून पाणी पण संपलं, थोडंसं होतं ते निघता निघता प्यालोय. आता गाडीपर्यंत जाऊया, नंतर कल्टी मारूया. रस्त्यात आधी पाणी प्यायला पाहिजे, दुकान भेटलं की. आणि मेन गोष्ट, गाडीला चावी तशीच लावून ठेवली आहे, लक्षातच नाही चावी काढायची. तर पूर्ण सडा चालायचा आहे. गाडी दिसते पण खूप लांब आहे. हा बघा, हा सगळा सडा आहे, हा सगळा सडा आहे. ते डिस्कवरीवर दाखवतात ना, सिंह वगैरे असतात, असं लुक झालो बघा आता सड्याचं.
तर अशा गवतातून झेबरी बिबरी धावत असतात, अशी मध्ये मध्ये झाडी आहेत फक्त. तर चला घरी जातो, जेवतो वगैरे, नंतर भेटू आरामात. तर मित्रांनो काल आपण गेलो होतो सकाळी फिशिंगसाठी समुद्रावरती आणि आत्ता आलोय आपण खाडीवरती. तर दुपारीच काल यायचा प्लॅन होता माझा, पण काल आलो आपण तिकडून आणि झोपून गेलो गप्पणी, संध्याकाळी उठलो. तर आज संध्याकाळी आलोय नेक्स्ट डे. तर आता गंप्या पण आहे सोबत आणि बऱ्याच दिवसांनी गंप्याने घेतला ना रॉड हातात. तर गंप्या सेटअप बनवताय आपलो आणि माझं पण सेटअप बनवतो, रॉड आहे हातात. तर पाणी बघताय खाली जातंय, तर लो टाईड होईल अजून 2-3 तासाने. हा इकडे केला आपला सेटअप रेडी, श्रिम्प लावलाय. तर ह्या श्रिम्पवरती ना एकदा पण मासा लागला नाही, त्या दिवशी एकदा लागला होता पण सुटला तो. हो आमचो गंप्या, गंप्या काय लावलंस? गंप्याने रबर शेड लावलाय व्हाईटवाला. तर 2 कास्ट करून बघितले पण गंप्याने आणलेला बिस्किट खाल्ल्याशिवाय मासो लागणार नाही असं वाटतं. गंप्या ओरिओ सारखं दिसतं पण ओरिओ नाही, पण भारी आहे, टेस्ट आहे. तर इकडे बघताय नारळ भेटलाय, सापडलाय रुजलेला. तर मस्तपैकी एक नंबर असा कोंब आलाय वरती, हा बघा. तर इथे होता पडलेला साईडला. तर इकडे कसं पाणी येतं जातं ना, सो भिजतो एकदम चांगला. तर कोंब आला. इतके नारळ समुद्र किनारी बघितले, खाडी किनारी, पण रुजलेला नारळ नाही बघितला होता आजपर्यंत. फायनली आज बघितला रुजलेला नारळ. गंप्या नारळ हो की रुजलेलो हवा? तर ठेवून देऊया, गंप्या घरी नेईल. तर मासो काय अजून लागलो नाही, पण नारळ तर भेटलो एक असोच चांगलो आलो. तो फोडी आणि खोबरा तरी खाऊया काय गंप्या?
बोटा तरी <laughs> साकटू नको, चांगलं असत ना, नाही तर खोबऱ्या खाऊची इच्छा, नाही तर खोबऱ्या खाऊची इच्छा मरून जायत जाग्यावर.
कोंब आलो होतो त्याच्यात उभं
पाणी होत, अरे बाबा खोबऱ्या खाऊची इच्छा चांगली आहे.
चांगलं, फक्त तो चेतलो ना, त्याच्या आतमधलं कोंब ह्यो झालं.
तर एकदम चांगला नारळ आहे आणि कोंब येत होता ह्याला पण.
गोड लागता रे.
ही सगळी मंडळी जमले मुळे काढायला. आपण त्या दिवशी गेलो होतो ना मुळे काढायला, तसले मुळे काळेवाले. तर बरीच मंडळी आहे. तर मगाशी पाणी ना भरलेलं होतं, ती किनारे खुली नव्हती, आता पूर्ण पाणी आटलंय, कमी झालंय थोडंसं, अजून कमी होईल. तर माशाची अजून स्ट्राईक नाही, तर कंपनी मी खोबरा तरी खातो. पाणी आहे बघ बॅगमध्ये, उचकी लागली कंपनीने, कोणाची काय माहिती. तरी बघा बरीच मंडळी आहे, बरीच म्हणजे 20 मंडळी आहे वाटतं. आणि ते वासरू ओरडतंय, त्याची आई नाही आहे ह्याच्यात की त्याला घरी जायचं लवकर काय माहीत नाही. आणि ही मंडळी काय हलत नाही, अजून चरते. तर सूर्य गेलाय खाली. आणि हे बघा इकडे 2-4 कास्ट मारतो आता अजून, आणि नंतर मग घरी जाऊया. स्पॉट खूप भारी आहे, आपण समुद्रापासून खूप वरती आहे ना, त्याच्यामुळे एवढे पण मोठे मोठे मासे इकडे येत नाहीत. हाच जर स्पॉट समुद्राच्या साईडला असताना तर एक नंबर मासे लागले असते. इथे हे पूर्ण खडाप आहे, तिकडे खालती मोठी कोंड आहे, तिकडे गाळ वगैरे आहे. आणि सुकती झाली खूप लेट, ही हवी होती साधारण 4-5 वाजता, म्हणजे माशांची ॲक्टिव्हिटी चालू होती नंतर टाईट टर्न झाल्याच्या नंतर. पण काय, काल आपण गेलो, काल आपण bait fishing करतो ना सकाळपासून, तर मस्त मासे लागले असते. तर ठीक आहे, आपण ना तिकडे आता बेट फिशिंगला जाऊ ना तेव्हा कुकिंगच करून टाकू, लवकर जाऊ, फक्त मासे लागायला पाहिजे. कॅच अँड कुक करून टाकू प्लॅन. सकाळी जाऊ मस्तपैकी bait fishing करू. आधी ना व्हाळात जाऊ खावा, खूप मासे पकडू. व्हाळातले मासे बरेच दिवस पकडले नाही, कांडाळ घेऊन जाऊ खावा, पण कांडाळ नाही, कांडाळ आणूक लागत. तर आता गंप्या आणि मी जाम वैतागलो फिशिंग करून करून, हात दुखोक लागलं स्पिनिंग करून करून, रिट्रीव्ह करून लूर सगळे. तर आत्ता घरी चाललो काळोख व्हायच्या आत. मोबाईलमध्ये फक्त उजेड दिसतोय, ह्याच्यापेक्षा उजेड खूप कमी आहे. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.